शुभ्र शिधापत्रिका धारकांसाठी महत्त्वाची बातमी. आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्व कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, मादाम कामा मार्ग, मंत्रालय, मुंबई यांनी नुकतेच पत्र काढलेले आहे. सदर पत्र हे सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी, सर्व उपनियंत्रक शिधा वाटप मुंबई यांच्याकरता आहे. शुभ्र शिधापत्रिका आधार कार्डसोबत संलग्न करण्याबाबत संदर्भ दिले आहेत. आरोग्य सार्वजनिक विभागाच्या 26/3/2019च्या शासन निर्णयान्वये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या योजनांची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबवण्याचा निर्णय घेण्यात आला असून सदर शासन निर्णयान्वये निर्धारित केलेल्या घटकांमध्ये दिनांक 28/7/2023च्या शासन निर्णयान्वये सुधारणा केल्या आहेत. त्यानुसार लाभार्थी घटकामध्ये शुभ्र शिधापत्रिकाधारक कुटुंबाचा देखील समावेश करण्यात आला आहे. म्हणजे ज्या ज्या कर्मचाऱ्यांकडे शुभ्र शिधापत्रिका आहे या सर्व शुभ्र शिधापत्रिकाधारक कुटुंबांचा आता महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या योजनेमध्ये वरील कुटुंबाचा समावेश करण्यात आला आहे. सदर शुभ्र शिधापत्रिका ही सर्व कर्मचारी यांच्याकडे असल्याने सदर लाभ हा सर्व कर्मचाऱ्यांना होणार आहे. 2. शुभ्र शिधापत्रिकाधारक कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरिता आयुष्यमान कार्ड निर्माण करण्यासाठी सदर शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करणे आवश्यक आहे. करिता शुभ्र शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करण्याची कारवाई करण्यात यावी ही विनंती. म्हणजे आपल्याला जर महात्मा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सदर शिधापत्रिकेला आपला आधार क्रमांक संलग्न करणे आवश्यक आहे. तरी वरील बाब ही कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे. धन्यवाद.